चार महिन्यापूर्वी मालेगावला होते ते.
चव्हाण साहेब, ते चव्हाण.
चार महिन्यापूर्वी ते आता रिटायरमेंटला आहे, तर ते आता प्रमोशन वरती इथं शेवटचे दोन तीन महिन्यासाठी आले.
मी याला आलो होतो, ऑडिटला होतो
सर, मग तुमची पूर्ण सर्व्हिस एन डी सी सीतच झाली का?
हां, खाली मालेगावला.
हां, तर आमचं हे म्हणणं आहे की आई म्हणून हिने काम केलं आहे सर.
हां, बरोबर.
सगळ्या शेतकऱ्यांची, कर्मचाऱ्यांची आई म्हणून तिनं काम केलं आहे आणि ती आपल्या देखत शेवटच्या घटका मोजताना दिसते ना, तर त्याचं आम्हाला वाईट वाटतं. आम्ही काही कुठली राजकीय धेंड नाही मोठी, पण आम्ही जनसामान्य आहोत आणि आम्ही पण तिचे आहे ना सभासद आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आम आम्ही काही शेतकरी वगैरे नाही, पण आम्हाला आहे ना त्या त्या वेळच्या त्या त्या कर्मचाऱ्यांनी आकृष्ट केलेले आहे तुमच्याकडे की आता ठेवीचा रेट चांगला आहे, एक टक्क्याने आमच्याकडे आता पैसे भरा.
बरोबर आहे. बरोबर.
म्हणून मी आहे ना सो आपल्या एस टी स्टँडच्या समोर नाशिक रोडच्या कैलास हॉटेलच्या बाजूला त्या इमारतीमध्ये ह्यांची माझी ओळख तिथंच झालेली आहे.
बरोबर.
आम्ही तिथले ठेवीदार आहे. माझा भाऊ तिथला आहे ना ठेवीदार पण राहिला, तिथले त्याचे पगाराचे सगळे पगार माझ्या माहितीप्रमाणे तिथं बऱ्यापैकी हां
पगार आपल्या बँकेत.
पगार बँकेतच होतो ते.
बँकेत झाले.
हां,
तर अशा काही आठवणी आहे बघा. त्या इमारती, ते दगड, ते कन्स्ट्रक्शन, त्याच्यावर प्रेम नसतं, पण त्याच्यात काम सुरू जे असतं ना, ज्याच्यानी मा जनसामान्य सुखावतात, त्याच्यामुळे लोकांची अटॅचमेंट होते.
बरोबर.
जसं आपण आपल्या शाळेत गेलो की नाही, जिल्हा परिषदेच्या शाळेत गेलो की आपण पाया पडतो, तिथं काय शिकलो आपण, पहिली ते चौथीत तर शिकलो, एका दोनच तर शिकलो, पण तसं नसतं.
ब बरोबर बरोबर आपण पाया पडतो.
सेंटिमेंट्स आपले त्याच्याशी जोडले जातात.
बरोबर आहे.
आता इथं तर पैशाचा व्यवहार दिला घेतला गेला, पण तरीही लोकांच्या जीवनामध्ये खूप बदल झाले.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपली मुलं शिकवण्याची डेअरिंग केली, बँकेच्या जीवावर केली ती, नाही तर शेतकऱ्याचं पोर शिकत नव्हतं सर.
बरोबर आहे. बँकेच्या बरोबर.
तो कधीही रिस्क घेत नव्हता. तो शेवटी ना प्रायव्हेट पॉलिटेक्निकला का होईना, प्रायव्हेट इंजिनिअरिंगला का होईना, प्रायव्हेट एल एल बीला का होईना, पोरांना तो टाकायला लागला आणि रिस्क घ्यायला लागला.
बरोबर.
अशी ही आई आहे. या आईने सगळे लेकरं सांभाळले, पण काही लेकरं आहे ना बोच काढणारी निघाली. दूध पिता पिता आहे ना तिच्या तिच्या स्तनाचेच आहे ना चावे लचके घेतले त्यांनी. तर ते ना असे जे बोचकडणारे बाळं होते ना, तर ते मारले पाहिजे सर. आणि त्यातले काही बोचकडणारे बाळं आहे ना, तुम्ही ते खालपासनं वरपर्यंत प्रदर्शन, त्याच्यावर जाळं आलं सर, जाळं दरवाजावर जे तुमच्या ते
सर.
याद्या.
याद्या आहेत ना, त्याच्यावर जाळं आलं सर. आणि हे टगे आहेत ना, ते तुमच्याच्यानी आवरले जात नाही, ते डायरेक्ट सहकार मंत्र्याला मॅनेज करता, डायरेक्ट सांगतो मी.
बरोबर.
आणि म्हणून बँकेचं वाटोळ होतंय सर. पण काही जिल्हा बँक आहे तुम्हाला सांगतो याच राज्यातल्या, त्या आजही ठणठणीत आहेत, कारण त्यांचं नेतृत्व छान आहे, आमचं नेतृत्व भंगार आहे, म्हणून आमचं असं झालं.
आहेत.
पण तुम्हाला सांगतो, ठेवीदारांच्या ठेवी आहे ना, अक्षरशः ते भिकाऱ्यासारखे मागताय बरं. तुम्ही कर्जदारांना आवळताना आहे ना, जे खऱ्या अर्थानं गरीब आहेत ना त्यांना नका आवळू सर, जे टगे आहेत ना त्यांना आवळावं, फार गरजेचं आहे. आणि मागच्या वेळेला आम्ही आलो होतो, अटॅक केला होता ना, तर आम्ही बँकेसाठी आम्ही आम्ही छातीने सांगतो बरं का, आमच्या आंदोलनामुळे ना तुम्हाला साधारण सहा सात दिवसामध्येच आहे ना तीन साडेतीन कोटी रुपये मिळाले होते सर.
हं, मिळाले.
दावा आहे आमचा, आमचा दावा आहे सर. आणि ना आमच्या संविधानानं आम्हाला मालक बनवलंय, त्या अधिकारात येतो आम्ही तुमच्याकडं. म्हणजे आता माझी इथे इन्व्हेस्टमेंट जरी नसती ना, किंवा मी तुमच्याकडे एफड्या कधी केल्याही नसत्या ना, तरी येण्याचा अधिकार आहे आम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
आता हे काही तुमच्याकडचे इन्व्हेस्टर नसावेत, तुझे आहे का इन्व्हेस्टमेंट इथं काही?
बरोबर आहे.
आम्ही डायरेक्ट येतो सगळ्यांना विचार, कारण ही आमची प्रॉपर्टी सर, आम्ही मालक आहे या बँकेचे.
बरोबर आहे.
पण आम्हाला खूप दुःख होतं की साधी एक नाशिक रोडची शाखा, पळशाची शाखा, पळसे का शिंदेची शाखा, शिंदे शाखा, तिथं सुद्धा माझा व्यवहार झालाय सर.
शिंदे शाखा.
बरोबर, प्रत्येक ठिकाणी.
मला तिथले ना माझ्या प्लॅस्टिकच्या भांड्याचे चेक मला तिथल्या एनडीसीसीच्या ब्रँचचे मिळालेले सर. आणि छोट्या छोट्या माणसाला आहे ना तिथं त्याचा आहे ना विकास करण्याची संधी मिळेल. माझ्या अंगावर काटा आहे. सगळ्या पतसंस्थांचे लोक छोटे छोटे पतसंस्थाला अटॅच होते, पतसंस्था तुम्हाला अटॅच होती, तर आमच्यावर त्याचे दृश्य परिणाम झालेले आहेत. आम्हाला पांग फेडायचे या बँकेचे, आम्हाला प्या खरंच पांग फेडायचे आम्हाला, आम्हाला खरंच मनापासून वाटतं. आमचं काही इथं राजकारण नाही, आमचा कोणी संचालक उभा राहत नाही, आमचा काही संबंध नाही.
बरोबर आहे. काहीच नाही. बरोबर, बरोबर आहे. बरोबर.
पण माझ्या नाशिकच्या जडणघडणीमध्ये, माझ्या नाशिकच्या विकासात आहे ना या बँकेचा चांगला वाटा आहे, चांगला म्हणजे सिंहाचा वाटा मी नाही म्हणणार, पण तिच्या तिच्या अवकातीप्रमाणे तिचा वाटा आहे.
नाही, नाही आहे. प्रत्येक प्रत्येक सभासद
तेव्हा ते सगळं अर्थचक्र फिरलेलं आहे सर.
चालेल. जे
मी माझ्या माझा दावा आहे कमीत कमी दोन लाख कुटुंबांवर आहे ना तिने थेट परिणाम केलाय. आणि ते श्रीमंत म्हणून आहे ना बाजारात ओळखले गेले हिच्यामुळं दोन लाख लोक नाशिक जिल्ह्यातले.
बरोबर.
आणि मग नंतर ते बेनिफिशियरी बाकीचे जे आहेत ना ते राहिलेत, त्याच्याबद्दल काही वादच नाही.
हां.
पण दोन लाख लोकांना ना प्रतिष्ठा दिलेली बँक आहे आणि ती अशी मरू द्यायची का आपण?
बरोबर. नाही.
जर मला माझ्या आई वडिलांनी एम कॉम पर्यंत शिकवलंय तर फक्त आकडेमोड करायला नाही शिकवलं, मला सांगितलं तुझ्या देशाला वाचव, तुझ्या देशाची ही संपत्ती तिला वाचव आणि मग मर.
बरोबर आहे. बरोबर.
किराणा घ्यायचा, किराणा भरायचा, खायचं आणि हागायचं आणि आंघोळी करायची आणि फिरत राहायचं बोंबलत, आणि मेला का जाळून टाकतील लोक, हे जगू नको तू. तू या हा सगळा ठेवा आहे ना संपन्नतेकडे घेऊन चाल, समृद्धीकडे घेऊन चाल आणि मग मर. म्हणून आम्ही, नाही तर आम्हाला तुमच्याकडे नाक खुपसण्याची इंटरेस्ट नाही. कधी आलो का आम्ही तुमच्याकडे?
नाही.
येतच नाही. झालाय लफडा म्हणून आलोय सर.
बरं.
आणि ना काही लोक आहे ना तथाकथित विरोध करतात, त्याच्या त्याच्यामुळं काय होतंय, खरा जो याचक आहे ना, ज्याचा हक्क आहे त्याला मिळून नाही राहिलं सर.
होत नाही का रेंज नाही.
मध्यंतरी इथं इतका नीचपणा झाला की दहा टक्क्यापासून चाळीस टक्क्यापर्यंत ठेवीमधले पैसे काढले गेले सर. आणि मग शंभर रुपये असतील ना तर चाळीस रुपये खाल्ले सर लोकांनी, एजंटांनी, आणि मग त्याला साठ रुपये मिळाले त्याच्या हक्काचे.
बरोबर.
असं नको होतं व्हायला.
नाही.
म्हणजे किती तुम्ही चुकीची कामं करणार ना.
बरं का सर, बर
सर, सहाय्यभूत अधिकारीच ना या सगळ्या गोष्टीला.
हा हा
बरं का सर, तुम्हाला सांगतो की आता साधारण तीन वर्षापासून इथं प्रशासक आहेत आपल्याकडं आणि प्रशासक असल्यापासून कुठलंही चुकीचं काम झालेलं नाहीये. त्या प्र ऐका.
नाही सर, चव्हाण सर होते ना, चव्हाण सर, तेव्हा सुद्धा मी स्वतः कंप्लेंट केलेली आहे की का कालच्या दिवशी तो शेतकरी बिचारा थरथर कापत होता, तो म्हणला नाही मी सर पुढे येईल म्हणून.
हम्म. होतंय.
कारण तो का पुढे येईल, त्यांनी वीस टक्क्यांनी ना पैसे सर दिले इथं आणि त्याचे पैसे काढून पोरीचं लग्न केलेलं आहे.
हम्म.
आणि ती तक्रार मी ज्यावेळेला दिली ना चव्हाण सरांना, त्या दिवशी इथलं सगळं सगळं बदललं सर वातावरण.
ऐका ना, तर त्याच्यानंतर आपल्याकडं आता जे काय आहे, तर सध्याची परिस्थिती अशी आहे का दोन हजार सोळापासून बँक अडचणीत आलेली आहे.
दोन हजार सोळा नंतर बँक अडचणीत आल्यानंतर विषय असा आहे की पूर्ण म्हणजे यांनी काय केलं की कर्जमाफीची ज्या घोषणा झाल्या राजकीय पातळीवरती, तर लोकांनी बँकेचं कर्ज भर भरण्याकडे दुर्लक्षच केलं. आमचे कर्मचारी तेव्हापासून प्रत्येकाकडे पाठपुरावा करून कर्ज वसुली करण्यासाठी प्रयत्न करतायत. तर आज पण तुम्ही जे बघितलं तर आमचे मी आज इथं बसलोय, आठवड्यातून चार दिवस मी तालुक्याला वसुलीला जातो. मी माझ्याकडे निफाड तालुका दिला आहे, काल पण मी साकोरे गावात होतो आणि प्रत्येक कर्जदाराकडे जाऊन आम्ही आव्हान करतोय. बँकेने अतिशय चांगली ओ टी एसची स्कीम दिली आता याला शेतकऱ्यांना, का त्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्क्यापर्यंत व्याजाला सवलत आहे त्यांच्या. एवढी चांगली स्कीम जेवढी शासनाने पण माफी नाही दिली, एवढी चांगली स्कीम बँकेने बनवून शेतकऱ्यांना कर्ज भरायला प्रवृत्त करत आहे. त्याच्यामध्ये काय होतं की वसूल कमी येत असल्यामुळं जे शासकीय अधिकारी बँकेवर आता बसवले त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब स्वतः आहेत, डी डी आर आहेत, जॉईंट रजिस्टर आहेत, आमचे प्रशासक आहेत, सहकार आयुक्त आहेत. तर यांनी आता आम्हाला वसुलीशिवाय पर्याय नाही असं आम्हाला सांगितलेलं आहे कर्मचाऱ्यांना. तर आमचा कर्मचारी आज पण तुम्ही गेले तर प्रत्येक तालुक्यातल्या म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमचे कर्मचारी आज पण वसुलीसाठी फिरतायत. आणि तो येणारा वसुलीतून आमचा प्रयत्न असा आहे की बँकेला स्टेबल करायचा आहे. पाच लाखापर्यंतच्या ज्या ठेवी त्या आम्ही इन्शुअर्ड केल्या, म्हणजे छोटे ठेवीदार आहेत त्यांचा आम्ही प्रीमियम रेग्युलर भरतोय. का म्हणजे बँक जरी डुबली तरी आपले छोटे ठेवीदार डुबले नाही पाहिजे, हे बँकेचं धोरण आहे. त्यानुसार आम्ही त्याचा प्रीमियम रेग्युलर भरतोय. कोणत्याही ठेवीदाराला, छोट्या ठेवीदाराला डुबवण्याची बँकेच्या कर्मचाऱ्यांची तरी इच्छा नाही. त्यानंतर वसूल करून सगळ्यांच्या ठेवी परत करण्याची पण आमची महत्त्वाकांक्षा आहे. आम्ही आज दारोदार फिरून वसूल जो आणतोय, आम्ही काय केलं दोन हजार सोळापासून फक्त ह्या बँकेला आम्ही कर्जमुक्त केलं सगळ्यात पहिले. ह्या बँकेवर आज कोणत्याही बँक कोणाचंही कर्ज देणं नाही आहे, फक्त लोकांच्या ठेवी देणं आहे. राज्य बँकेचं कर्ज तर सातशे वीस कोटी रुपये आम्ही वसुल्या करूनच फेडलं. शेत लोकांना जे आजपर्यंत आम्ही गंभीर कारणासाठी जे पैसे देतोय, दवाखान्यासाठी देत असेल, लग्न कार्यासाठी देत असेल, मुलांच्या उच्च शिक्षणासाठी, हे नियम आम्हाला शासनाने घालून दिले का तुम्ही पैसे परत कसे परत करायचे, आलेल्या ठेवीतून नियोजन कसं करायचं. तर जेव्हा वसूल चांगला जातोपर्यंत आम्ही वैयक्तिक ठेवीदारांना पण मागणीनुसार गरजेनुसार पैसे देत होतो. वसूल कमी झाला, पैसे कमी पडायला लागले, मग शासकीय अधिकाऱ्यांनी काय केलं, हे नियम घालून दिले तर जर कोणी दवाखान्यात असेल तर दोन लाखापर्यंतच्या ठेवी तुम्ही वर्षाला परत करू शकता. त्याच्या घरी लग्न असेल तर एक लाखापर्यंत कार्यालयाच्या नावाने किंवा त्याच्या कॅटरर्सच्या नावाने तुम्ही देऊ शकता आणि पन्नास हजार त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी त्याच्या कॉलेज शाळा कॉलेजच्या नावाने देऊ शकता. या नियमामध्ये काम करायला लागतं. इथल्या कर्मचाऱ्याला जे नियम घालून दिले त्याच्यातच त्याला काम करायला लागतं. त्याच्या व्यतिरिक्त कोणी वैयक्तिक मागायला आलं तर आम्ही इच्छा असूनही मदत करू शकत नाही. आम्हाला त्यावेळेस त्याला ते सांगायला लागतं, बाबा हे सध्याचं धोरण आहे.
सर मी काय म्हणतो, तुम्हाला मी तीस वर्षापासून ओळखतो, मला तुमच्याबद्दल काही शंका नाही माझ्या मनात.
ते जे टगे तुमच्या छडीखाली येत नाही ना, ते दुसरी दुसऱ्याकडून तुमची छडी बाजूला करून घेतात ना, त्याच्याबद्दल मला बोलायचं.
भावे सर, आम्ही तुम्हाला एकच आव्हान करतो, ऐका ना
हे राजकीय टगे जे आहे ना, ज्यांनी माझी बँक बुडवली, राजकीय टगे ज्यांनी माझी बँक बुडवली त्याच्यासाठी तुम्ही काय करताय ते मला पाहिजे.
भावे सर, आम्ही तुम भावे भावे सर ऐका ना, आम्ही तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाबद्दल आम्ही पहिल्यापासून तुम्हाला ओळखतो आहोत आणि तुम्ही खरोखर लोकांना न्याय देण्यासाठी काम करता याची पण आम्हाला जाणीव आहे. एकच आम्ही तुम आमची तुम्हाला कर्मचारी म्हणून विनंती आहे की आज ह्या जिल्ह्यामध्ये जे लोक कर्ज भरायला थांबलेत त्यांचं नुकसान होतंय साहेब. त्यांचं नुकसान अशा पद्धतीने होतंय की त्यांचा व्याजाचा आकडा वाढत चाललाय. त्यांना आज बँकेने ओ टी एस स्कीम दिली आहे. या ओ टी एस स्कीममध्ये त्यांनी जर ती मार्चपर्यंत कर्ज भरलं तर त्यांना बऱ्यापैकी व्याजाला पन्नास टक्क्याची सवलत आहे. त्यांनी जर सहकार्य केलं आणि ते पैसे भरले तर आपण आपल्या ठेवीदारांना नक्की दिलासा देऊ शकणार आहे. आपलं असं म्हणजे आपल्याला जेवढं घेणं आहे तेवढं देणं पण आहे. म्हणजे लोकांनी जर कर्ज भरले तर तुम्ही कर्जदारांना आमच्या वतीने जर विनंती केली का बँकेने दिली स्कीम अतिशय तुम्ही स्कीमचा अभ्यास वन टाइम सेटलमेंटचा लाभ घेण्याचं आव्हान जर तुम्ही केलं जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, त्या स्कीमचा लाभ घेऊन बँकेला पुनर्जीवन करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले, या जिल्ह्यातल्या प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे असं आवाहन करा.
O T S scheme, one time settlement स्कीमचा लाभ घ्यायचा आवाहन करा ना.
नवीन ठेवी ज्या आहेत, आम्ही जो कोणी आमच्याकडे आला सध्या नवीन ठेवी जो ठेवतो तर त्याला आम्ही परत ठेवी देण्याचं आव्हान केलेलं आहे. म्हणजे ज्या नवीन ठेवी आम्ही स्वीकारू, संस्था असो वैयक्तिक असो, जे आमच्याकडे नवीन ठेवी ठेवतील त्या मागच्या क्षणी आम्ही त्यांना परत करतो आणि असं आम्ही धोरण बनवलं आहे. म्हणजे बँक चालू होण्याच्या दृष्टीने आम्ही उचललेलं हे पाऊल आहे की जो नवीन ठेवी ठेवेल, जो नवीन खातं उघडेल त्याला आम्ही बँकिंग सर्व सुविधा द्यायला तयार आहोत आणि त्याचे पैसे मागच्या क्षणी आम्ही त्याला परत करू. आणि अशा रीतीने बँक रोटेशनला आल्यानंतर, ही चक्री फिरू सुरू झाल्यानंतर मागच्या ठेवीदारांचे थोड्या थोड्या प्रमाणात पैसे आम्ही रिलीज करायला सुरुवात करू. असा हा बँकेचा एकंदर प्रयत्न आहे. म्हणजे कर्ज वसुलीतून लोकांना रिलीफ देणं, नवीन ठेवीदार परत सुरू करून मागच्या ठेवीदारांना हळूहळू दिलासा देणं, असा बँकेचा प्रयत्न आहे. आणि याच्यावरती याच्यावरती
मी मी विनंती करतो सगळ्या कर्जदारांना, पन्नास टक्क्यापर्यंत तुमचं कर्ज माफ होऊन ओ टी एसची स्कीम आलेली जर आहे ना तर प्रत्येकाने या इथं. अजून खूप वाट पाहिल्याने ऐंशी टक्के माफ होईल, अजून खूप वाट पाहिल्याने शंभर टक्के माफ होईल. या याच्यातनं बाहेर या तुम्ही. खऱ्या अर्थाने ना ही बँक जर जिवंत केली ना तर तुम्हाला बघा तुमच्या पिकांच्या वेळेला पीक कर्ज मिळत होतं आणि तुमचं टेन्शन कमी होत होतं. आता पुन्हा आहे ना खाजगी सावकारी खूप पनपली गावोगावी सर. आणि तुमच्या वेळेला खाजगी सावकारी ज्या वेळेला होती त्यावेळेला एक टक्का दोन टक्क्यांनी तुम्हाला पैसे मिळत होते. आज खाजगी सावकारीची सुरुवातच पाच टक्क्यांनी होते महिन्याला, म्हणजे वर-, वर्षाला साठ टक्के, आणि मग ती चाळीस टक्क्यापर्यंत गेलेली, म्हणजे वर्षाला चारशे ऐंशी टक्क्यापर्यंत तुम्ही पैसे घेताय.
साठ टक्के.
जे चूक आहे, या खाजगी सावकारांना तुम्हाला क्रश करायचं असेल तर तुम्हाला ओ टी एस साठी पुढे यावं लागेल.
तुम्ही ओटीएस साठी पुढे या. ज्यांना शक्य आहे त्यांनी सगळ्यांनी पहिल्यांदा या. आता इथे एक चांगली स्कीम माझ्या कानावर आली की भावेंना जर एक लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे असतील तर यांनी ॲश्युरन्स काय दिला आहे, आज जर मी तीनशे दिवसासाठी शंभर दिवसासाठी जर माझी एफ डी केली पण शंभर दिवसाच्या आतच मला माझे पैसे हवे असतील तर मला ते व्याज कॅल्क्युलेट करून मला माझे एक लाख रुपये विथ व्याज ते ताबडतोब परत करतायत. कारण बँकेची तब्येत चांगली नाही म्हणून तुम्ही सहा महिन्यांनी या किंवा तुमची व्यवस्थित ती वेळ संपल्यावरच या असं ते सांगत नाहीयेत. ते म्हणतायत तुम्ही आज एक लाख रुपये आमच्याकडे जर ठेवलेत, दोन महिन्यासाठी ठेवले, त्याच्या आत तुम्हाला एक महिन्यात लागले तर आम्ही लगेच परत करतोय तुम्हाला ते पैसे. तर
सर, शेतकऱ्यांच्या आहे ना सात बाऱ्यावरती बोजे आहेत आणि त्यांच्यावर लिगल कारवाई होईल देखील. पण आपला विषय असा आहे, आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, यांचे भाऊ असतील, यांचे बगलबच्चे असतील, यांना कसं आकळणार आणि यांच्यावर यांनी काय कारवाई केली हा माझा प्रश्न आहे.
हा मी जे मी जे ना आत्ता विनम्रतेनं आवाहन करतोय ते कर्जदारांना, तर कर्जदारांना तुम्ही पुढे या. दुसरी गोष्ट, आजी माजी आमदारांनो, आजी माजी खासदार मंत्र्यांनो, तुम्ही आणि तुमचे बगल बच्चे जे सगळे टगे राजकीय नेते आणि धिंड आहेत ना, त्यांनी माझ्या ह्या आईचा आहे ना मुर्दा पाडायचा ठरवलेला आहे. कोणी बोटं तोडतं, कोणी हात तोडतं, कोणी पाय तोडतं, कोणी मुंडकं तोडायचा प्रयत्न करतं ना, तर त्या लोकांना सरळ करण्यासाठी जनतेनं उठाव करणं गरजेचं आहे. तो माझा नात्यातला गोत्यातला सोयरा धायरा डोक्यातनं काढा आणि त्यांच्यावर टीका करायला सुरुवात करा. गावोगावी सर आमचं हे म्हणणं आहे, ते जे राजकीय टगे आहे ना त्यांच्या गावात त्यांचा बोर्ड लावा सर, फ्लेक्स लावा त्यांचा, सुंदर फोटो त्याचा, तो मस्त असा टगा स्टाईल फोटो असतो ना तोच लावा आणि आकडा टाका की याच्याकडं एक कोटी रुपये येणं, याच्याकडं पन्नास लाख रुपये येणं, याच्याकडं तीस लाख रुपये येणं, म्हणजे त्याची प्रतिष्ठा धुळीच मिळेल.
आकडा टाक, आकडा टाकू.
त्याची इज्जत तुम्ही जोपर्यंत घेत नाही ना, तुम्ही काय केलंय ते जे बोर्ड लावले ना सर, ते असे बारीक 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 अक्षरामध्ये, हा त्याची
दिसत नाही. नाही ते कसं
ते
लाईव्ह लाईव्हमध्ये
त्यात
गावोगावी लावले होर्डिंग आपण.
नंतर फोन करा लाईव्हमध्ये
गावोगावी ना पतसंस्थांमध्ये, स्थानिक मंदिरांमध्ये सुद्धा आपण ते याद्या लावल्या आहेत. आणि हे जे आता क थकबाकीदार आहेत त्यांचा रिस्पॉन्स आता मिळायला लागलाय, कारण ते पन्नास टक्केची जी व्याजाला सवलत मिळते त्याच्यापासून म्हणजे आपण काय करतोय, सरळ व्याजाने आपण त्याचं आठ टक्क्यांनी पीक कर्ज वसूल करतोय आणि जे तेरा टक्केचं होतं आणि एम टी लोन जे अठरा
हम्म हम्म याच्यात मग टगे पुढे आले का? हे बघा, माझा सामान्य शेतकरी ना
त्याच्यात
यांना हं, तो भरून टाकेल.
सर, तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे त्याच्याबद्दल तुम्ही सुद्धा वाईट बोलू नाही शकत. तुमचा जो सामान्य आम शेतकरी होता ना, ज्याच्यामुळे ही मोठी झाली बँक, जिनी त्यांना मोठं केलं ना, तर त्यांनी सुद्धा तुम्हाला धोका दिलेला नाही.
नाही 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 कोणाशी नाही.
हेच ते राजकीय टगे जे तुमच्या कर्जदाराला आहे ना कानात जाऊन सांगता, थांब थोडं थांब, होईल असं होईल तसं होईल, त्याला खोटे ना आश्वासनं देऊ राहिले, खोट्या लालसा दाखवून राहिले, म्हणून तो बिचारा बिघडतो.
बरोबर. आश्वासन. कर्जमाफी
नाही तर त्याच्या मनात नाही. तुम्हाला सांगतो साहेब, ज्याच्या सातबारावर नाव चढतं ना तो तो आणि त्याचा खांदा मग सरासर काटे फुटू राहिले मला.
नाही, पीक कर्ज भरणारा करेक्ट.
तो डायरेक्ट घाबरून जातो सर, कारण त्याच्याकडे शेवटची पुंजी काय हो? कोणतं पण मोठं संकट आलं, आसमानी हो सुलतानी हो, त्याच्याकडे शेवटची गोष्ट काय?
जमीन.
ती जमीन आहे.
जमीन
आणि त्या जमिनीवर तुमचा बोजा असेल तर तो वाचू नाही शकत, त्याला माहिती, त्याला नकोय तुमचा बोजा.
बरं का भावे सर, एक एक अत्यंत चांगली गोष्ट आता अशी झाली आहे की जी आता म्हणजे शासन दरबारी मिटिंग झाली, त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब आणि डी डी आर साहेब, जॉईंट रजिस्ट्रार साहेब हे सगळे अधिकारी उपस्थित होते आणि सर्वांना शासनाने आता कामाला लावलंय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता असा झालाय की आम्हाला कलेक्टर पातळीवरून सहकार्य सुरू झालंय, जॉईंट रजिस्ट्रार डी डी आरकडनं सहकार्य सुरू झालंय. म्हणजे जे आमचे कायदेशीर कारवाई आहे त्याला आता शासन पातळीवरून आम्हाला इतके दिवस बँकेचा कर्मचारी एकटा फिरत होता, आता मात्र शासनाचे सर्व अधिकारी झाडून कामाला लावले गेले आणि आमचे ज्या कारवाई आहे शासकीय त्या पूर्ण करून देण्याचं काम
मला तुमच्याकडे दोन मागण्या करायच्या आहे सर. एक म्हणजे ढोल ताशे बडवणं त्याच्या गावामध्ये त्याच्या घरी जाऊन, त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे एक, आणि दुसरं त्याचा फ्लेक्स बोर्ड लावायचा आहे सर.
बरोबर.
आणि मी त्याच्यात एक पुढाकार असा घ्यायला तयार आहे, त्या फ्लेक्स बोर्डाचे पैसे बँकेनी खर्चू नये त्याची जबाबदारी आम्ही घेऊ.
नाही, आम्ही जनतेने वा
गावागावातल्या टग्यांच्या बोर्डाच्या पैशाची जबाबदारी आम्ही घेऊ, आमच्याकडनं तुम्ही डिपॉझिट घेऊन टाका.
बरं आमचे.
नाही,
हा, आणि तुम्ही बोर्ड लावा त्याचा सुंदर फोटो, त्याचा सुंदर फोटो
ते करेल करेल
बँकेचे
लावा.
बँक करेल तेवढं.
बँकेची वसुली आहे आणि त्या वसुलीसाठी ते का
हा
कर कर जे खर्च येईल ना ते बँक करेल, तिची काय अडचण नाही.
कार ते ते तुमच्यावर ते बँक करेल आणि तो प्रयत्न आणि स आता सध्या सर म्हणजे अजून एक तुम्हाला आनंदाचं सांगतो की छोटा कर्जदार आम्हाला असं सांगण्यात आलेलं, आता एक रुपयाचा कर्जदार असो की एक कोटीचा कर्जदार असो, तो आपल्या दृष्टीने कर्जदार आहे.
ती तुमची बरोबर.
हो,
आम्हाला असं स्पष्ट सूचना आहेत. आणि जी शासकीय कारवाई उतार्यांना बोजे लावायची, ऐका
नाही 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 नाही, हा जो नियम आहे ना एक कोटीवाला आणि एक रुपयावाला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्क्रिमिनेशन करावंच लागेल सर. तो एक कोटीवाला जो आहे ना तो टग्या आहे,
ऐका ना ऐका हा
हम्म.
तोच टग्या आहे आणि तोच चोर आहे आणि त्यांनीच या आईला मारलेलं आहे, त्यामुळे
ऐका ना आणि तर
काय कायदे
त्याला सोडू नका तुम्ही.
ऐका ना, तर त्याच्यामध्ये आम्हाला आता स्पष्ट आदेश असे आहे की जे शासकीय कारवाई करायचे आहेत उतार्याला बोजे निर्माण करायचे आहे.
हा,
आणि त्या आता म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता शेतकऱ्याचं नाव कमी होतंय उतार्याला, बँकेचं नाव डायरेक्ट इतर हक्कामध्ये जात आहे आणि हे सर्वांवर सारखीच कारवाई चालू आहे, कोणावरती
शंभरचे
म्हणजे त्या टग्यांच्या ह्याच्यावर चढला
निष्पक्षपातीपणा नाही, सगळ्यांवर
हा
बोजा,
सगळ्यांवर
टोटल टोटल
टग्यांच्या ह्याच्यावर बोजा
सारखं चालू आहे,
काही चालेल.
चढलाय
सगळ्यांवर सगळ्यांवर सारखं.
हा, एकशे एकचा दाखला मिळाल्यानंतर जप्ती ऑर्डर झाली का अपसेटला दाखल करू आणि त्याची निलावामध्ये काढू.
आणि हे तुम्ही जे आता बाहेर याद्या बघितल्या ना, या याद्यामध्ये हे सगळे टके आहेत, या सगळ्यांच्या जमिनीवरती बँकेचं नाव चढले.
हा, हे त्या याद्या आहेत.
हो,
शंभर टक्के,
हा, त्या
शंभर टक्के.
मग त्याच्या वशिला बिशिला चालणार
याद्यात
वशिला
नाही
नाही नाही नाही नाही थकबाकीदार आहे तो, आमदार राव
चालत नाही बँकेने.
त्याचा कार्यक्रम.
खासदार राव त्यासारखे.
हो, येस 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 त्याच्या सगळ्यांच्या
आणि राहिला प्रश्न, जोपर्यंत कायदेशीर प्रक्रिया होत नाही, त्याचं एकशे एकचे दाखले मिळत नाही, त्याच्यानंतर जप्ती आदेश केले, जप्ती आदेश झाल्यानंतर आपण अपसेट दाखल करतो, त्याची त्याचं मूल्यांकन करतो आणि निलाव करतो.
लिलावमध्ये कोणी जमीन घेतली किंवा नाही, चाललेले
पण या प्रत्येक स्टेजला आपण त्याला आवाहन करतो का की बाबा
हो,
चालले हा पैसे, आणि मग
आणून दे, आम्हाला नाही करायचंय तुझ्यावर काही.
त्याला पाच नोटीस असतं साहेब.
त्याच्यानंतर समोर हा
आज
म्हणजे त्याला पहिले प्राथमिक कर्ज वसुलीची नोटीस असते, त्यानंतर नोटीस नंबर दोन असते, नोटीस नंबर तीन त्याला जप्तीपूर्वीची नोटीस असते, त्यानंतर याची जप्ती नोटीस असते आणि त्यानंतर लिलाव कारवाईची नोटीस, अशा पाच नोटीस त्याला द्यायला लागतात. आणि आम्ही संपूर्ण सहकार कायद्या अंतर्गत अंतर्गत या एकशे एकचं कारवाई पहिले करायला लागते, नंतर एकशे सातची करायला लागते, जप्ती बोजा चढवायला लागतो.
ये ये बी करत असताना हा जप्ती आदेश.
या सर्व प्रोसेस सर्व कर्जदारांना सारख्या चालू आहे.
सर, हे सगळं तुम्ही आता ऐकताय, पण हे शासकीय काम हे आपल्याला माहिती आहे.
हम्म
हे बडे बडे आमदार आहे, खासदार आहे, हेच मंत्री आहे.
हम्म
हे कशा यांच्या जमिनीवरती बोजा लावून घेतील आणि कसं काय करतील हे ना प वर्षानुवर्षे हे प प्रकरण आहे ना,
नाही नाही नाही
तुम्ही मला एक पाच टक्क्यांची द्या.
घोंगडं घोंगडं
तुम्हाला सांगतो ना,
थांब
भिजवत ठेवलं.
ई ई ई प्रणालीनुसार आम्ही स्वतः बँकेचे लोक जप्ती बोजे लावून तलाट्यात यांच्याकडे देतोय, महसूल विभागाकडे.
त्यांच्याकडे घे, त्यांच्याकडे नाही, पण तो आमदार करूच देणार नाही तुम्हाला, आम्हाला खात्री आहे.
नाही, ही प्रणाली नाही नाही जे काम आपलं ऑन
ऐका साहेब, आता तलाट्याकडे जाण्याची गरज नाही राहिली. आपण शासकीय शासकीय बोजा ई प्रणालीनुसार बँकेतून डायरेक्ट त्यांच्या उतार्याला लावतोय.
लावतो जप्ती आदेश,
अशा आता आमच्याकडे सुरुवात झाली. तर नुकतंच आमचं येवला तालुक्यामध्ये अडीचशे खा खातेदारांवरती ई मा ई बोजा मार्फत बोजा चढवण्यात आले.
म्हणजे प्रत्यक्ष कोणाकडे जायची गरजच नाही,
काही गरज नाही.
हो, तर तलाट्याला ते
हा
ऑटोमॅटिकली त्यांच्यावर बोजे चढले.
चढले उतार्याला प्रिंट,
म्हणजे आता प्रिंट निघाली तर तुमच्या बोजा सहितच निघल.
निघेल
हा निघेल
हा
जप्ती आदेश. जसं डिक्लेरेशन आहे ना पीक कर्ज घेताना,
जप्ती आदेश.
हा
त्याचप्रमाणे जप्ती आदेश नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक द्वारा संबंधित संस्थेचं नाव, असं जप्ती आदेश झाले.
हम्म.
जप्ती आदेश हे उतार्यावर इतर अधिकारामध्ये येतो. पहिले बँकेचं डे कर्ज घेतल्याचं डिक्लेरेशन येतं संस्थेचं, नंतर बँकेचं आणि संस्थेचं जप्ती आदेश असा निघाल्यानंतर आमची पुढची कारवाई चालू होते.
आता ह्या लाईव्ह मधून आहे ना टग्या लोकांना जरा खाली बुडा खाली जाळ निघाला असेल तर तुम्ही काही परमनंट नाही बाबांनो. जोपर्यंत तुमची सत्ता आहे ना तोपर्यंत तुम्ही खा भत्ता. पण तुम्हाला सांगतो आज नाही उद्या हे लोकशाही राष्ट्र आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय ना त्याच्या अधिकाराअंतर्गत इथं येऊन आम्ही अशा पद्धतीनं बोलतो. म्हणजे तुमचं कोणतरी वाकडं करतं आणि आज नाही उद्या शिक्षा आहे तुम्हाला, आज नाही उद्या तुमचं नाक काटणाऱ्या शिक्षा आहेत. आका किती मोठा राहू द्या तुमचा, त्याचा इथं बोका झाला आणि त्याला बोका पकडलाय त्या तो ते बोके सगळे पकडलेले आता सोडत नाही.
कालचं उदाहरण आहे.
हा हा काय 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 म्हणणं आहे तुमचं?
कालचं माणिकरावचं उदाहरण आहे. कालचं माणिकरावचं उदाहरण, दोन वर्ष शिक्षा.
हा ते पण ताजं उदाहरण आहे.
<laughs> हम्म.
काही नाही, किती कॅबिनेट मिनिस्टर राहा काही राहा, त्या तुमच्या कोर्टाच्या आवारात तुम्ही शून्य आहे.
हम्म.
जेवढा भावेला आहे ना अधिकार तेवढाच तुम्हाला पण आहे. हा तुम्ही काय ते नोटा बिटा दाबून काय उलट पालट करता येईल तेवढं करा, पण शेवटी मृत्यू अटळ आहे एक दिवस.
सर ऐका ना, पण राजीनामा देणार नाही मी, माझं काही होणार नाही, हा पण आत्मविश्वास त्यांना, त्याचं काय, त्या- त्याच्याविषयी काय सांगाल?
ते काय झालंय आता मुळापासूनच आहे ना ह्या जनतेला आहे ना तुम्ही बटीकच समजून घेतलंय, गुलामच समजून घेतलंय आणि ती मुरदाड आहे आणि ती काहीच करू शकत नाही. हे जे डोक्यात आहे ना त्याच्यामुळे हे सगळं होतं. आणि we can manage everybody.
We can manage every one. हा जो फाजील आत्मविश्वास आहे ना, बघा आम्ही कुठं बसलेलो आहे आता, जनरल मॅनेजर पवार साहेबांच्या केबिनला बसलेलो आहे, लाईव्ह ठोकून राहिलेलो आहे, लाईव्ह.
हं.
तर आता आम्हाला सहकार मंत्र्याच्या इथं जाऊन लाईव्ह ठोकायला काय अडचण आहे का? मुख्यमंत्र्याच्या दालनात जाऊन लाईव्ह ठोकायला काय अडचण आहे का आम्हाला? अजिबात नाही. सगळे नोकर आहे आमचे, एकदम परफेक्ट आहे आमच्या डोक्यात. नोकर नोकर म्हणजे नोकर नोकरच, आणि मालक मालक म्हणजे आम्ही जनता मालकच. आम्ही हे मागं पुढं आता बोलतच नाहीये. हळूहळू होणार ती क्रांती. सगळ्या टग्यांना आता ई बोजा, ई बोजा ना, हा ई बोजा पद्धतीनं बोजा चढतोय.
ही वजह
काहींच जरा वजन जास्त असेल तर थोडंसं पुढं मागं होऊ शकतं, ए थांबरे आठ दिवस वगैरे होऊ शकतं, पण आठ दिवसाचा नववा दिवसाला तुम्हाला सुट्टी नाही म्हणजे नाही.
हं.
हा, अरे जरांगे पाटलाचा शब्द आला माझ्या तोंडात, तुम्हाला सुट्टी नाही म्हणजे नाही, अजिबात सुट्टी मिळणार नाही तुम्हाला, तुमचा कार्यक्रम होणार म्हणजे होणार.
हॅलो,
आणि सर आज आम्ही ज्या पोटतिडकीने बोलतोय ना सर,
अर्धा तासाने फोन करा लाईव्हमध्ये, अर्धा तासाने,
बरोबर.
आता तुम्हाला लगेच साक्षाची इथं की मी एवढा एवढासा होतो ना, हे जस्ट लागलेले होते कामाला, त्या दिवसापासून आम्ही सोबत आहे.
अर्धा तासाने फोन करा, अर्जंट आहे, अर्धा तासाने. अरे बंद बंद करा फोन.
बरोबर.
मी जसा होतो ना तेव्हा मी तसाच आहे, माझ्यात काही माझ्यात काहीच बदल नाही झालेला.
हां हां. नाही, त्याशिवाय येतच नाही ते एवढं.
माझा वडील भाऊ आहे ना तो पण तसाच आहे, आम्ही असेच आहे. आम्हाला देशाशी कोणी गद्दारी केली का सहनच होत नाही, मग तो किती माईचा लाल असो तिच्या आईला आम्ही त्याला फाडल्याशिवाय सोडतच नाही.
बरोबर.
आणि हा
सर ऐका ना, आपल्याला आहे ना यांच्याकडून ना याद्या घ्या, आपल्याला फोटो प्रदर्शन आणि नावांचं प्रदर्शन पण करायचं, आपल्याला याद्या लागतील.
हा तुम्ही आम्हाला एक बरं झालं, वा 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 एक नंबर.
सुभा अरे प लाईव्हमध्ये नंतर नंतर सु लाईव्हमध्ये
मी आहे ना एकशे एकोणचाळीस, ऐका, एकशे एकोणचाळीस आहे ना अँटी करप्शनच्या रेड झालेले, रेड हँड पकडलेले लाचखोर आहे ना,
लाईव्हमध्ये
बरोबर.
त्यांचं मी इथे आहे ना भाभानगरला प्रदर्शन भरवलं होतं सर, मुंबई नाक्याला. तर मला आता या कर्ज बुडव्यांचं आहे ना प्रदर्शन भरायचं आहे, ती काय माझ्यावर कारवाई होईल ना ती मी सहन करायला तयार आहे, पण मला त्यांचे मुंडके पाहिजे, त्यांचे नावं पाहिजे, त्यांची राहिलेली रक्कम, आम्ही त्याचं प्रदर्शन भरवायला तयार आहे.
बरोबर.
पत्र पाहिजे तर लगेच पत्र. माझी बॅग कुठे रे?
नाही नाही, ते थांबा थांबा थांबा.
तुम्हाला तालुका वाईज याद्या आम्ही देऊ कर्जदारांच्या,
हां,
हा
तुम्हाला त्याचा बँकेला फायदा होणार.
थोडं म्हणजे बंद करा, मी तुम्हाला पहिले एक सांगतो हां कशी पद्धत आहे बा असं.
हा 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 हा
हां,
नाही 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 याद्या पण लागणारच आहे याच्यात काही.
नाही, याद्या द्यायला तयारच आहे मी.
नाही, याद्या घ्या ना, याद्या घ्या, काही
हां हां
याद्या याद्या
अडचण नाही.
कर्जदारांच्या याद्या आम्हाला उलट चांगला आमचा वसूल होणार आहे ना,
हां हां
हा
हं, हं,
आम्हाला काय.
हा याद्या मिळतील आम्हाला, फक्त याद्यात नाही इंटरेस्ट.
हां हां.
जनता जनार्दन, आम्ही काय मागणी केली बघा, नाव आता समजा जितेंद्र नरेश भावे नाव आहे ना, तर हा थोबडा पण पाहिजे.
हं.
आणि जितेंद्र नरेश भावेने किती रुपये पंच्याण्णव लाखाचं शेण खाल्लेलं आहे ना, एकूण कर्जाचे शेण खाल्ले रुपये पंच्याण्णव लाख या भाषेत लिहिणार आहे आम्ही.
त्याचे बाय
आणि मी N D C C bank बुडव्या आणि माझं नाव जितेंद्र नरेश भावे कंसात भावे असं लिहायचं आहे आम्हाला, आणि त्याचा थोबडाच दाखवायचा आहे. आणि मस्त असा तो फोन करताना वगैरे जो असतो ना तसा असला तर लय भारी आम्हाला, आणि त्याचं आम्हाला प्रदर्शन लावायचं आहे.
हं.
ही मागणी आम्ही जनरल मॅनेजर पवार साहेबांच्या दालनात पवार साहेबांकडे करतोय. त्यांना त्याचं काय उत्तर द्यायचं ते देतील, पण आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्याच्या घरा घरासमोर ढोल वाजवायचे, त्याच्या गावात त्याचा मोठा बॅनर लावायचा आहे, आणि आम्हाला या कर्ज बुडव्यांचं प्रदर्शन भरवायचं आहे.
प्रदर्शन करणं
मला एन डी सी सी बँकेचा हॉलच पाहिजे फुकटमध्ये.
पाहिजे.
प्रिंटिंगचा खर्च आम्ही पाहू. ते प्रदर्शन रोज आठ तास दिवसभर सगळ्यांसाठी खुलं ठेवू आणि रोज आम्ही एक लाईव्ह मारू त्याचा, की बघा तुम्हाला काय रिझल्ट येतो ते.
रिझल्ट रिझल्टच मिळेल. गण गणपत पाटलांनी किती भरले होते?
रिझल्टच मिळेल. काहीतरी मला वाटतं दीड का दोन कोटी रुपये भरले होते, असं काहीतरी झालं होतं.
भरले होते.
हा,
आठ
आठ कोटी.
आठ कोटी रुपये भरले, आठ कोटी रुपये भरले होते.
हां.
हा, सरांचं काय म्हणणं आहे ते ऐका आणि आता बंद करा आणि मग पत्र देऊन टाकतो मी तुम्हाला लगेच.
आता या आंदोलन बंद कर. हम्म. याद्या लगेच लगे याद्या तर लगेच द्यायला.
नाही नाही याचं लगेच पत्रच देतो मी.
याद्या याद्या देऊ आम्ही
हम्म.
मला पॅड द्या ना सर.
उपलब्ध करू, काय अडचण येणार नाही.
थकबाकीदारांच्या याद्या देऊ नाही,
सर हाताखाली घ्यायला काहीतरी पॅड द्या
हम्म.
या.
पटकन. दे रे मला.
तालुका वाईज याद्या आमच्या असतात, त्या तुम्हाला तुम्ही जर आम्हाला मदत करणार वसुली तर चांगलंच आहे.
हम्म.
तालुका तुमची जे काय.